नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत सोमाटणे फाटा ते परंदवडी रोडवर शनिवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी रात्री 9:15 वाजण्याच्या सुमारास 3123 ग्रॅम गांजासह आरोपीस ताब्यात घेण्यात गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाला यश आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोपनीय बातमीदारामार्फत पोलीस शिपाई ज्ञानेश्वर गाडेकर यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष कसबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर भोसले, पोलीस हवालदार प्रशांत पवार, पोलीस शिपाई ज्ञानेश्वर गाडेकर, बाबाराजे मुंडे, दयानंद खेडकर, प्रशांत सोनवणे, गोपाळ ब्रह्मांदे, अंजनराव सोडगीर या गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाने सापळा रचून आरोपी अक्षय घनश्याम भालेराव, वय वर्ष 31, राहणार रावेत यास ताब्यात घेऊन केलेल्या अंगझडतीत एकूण 1,56,150 रुपये किमतीचा 3123 ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ अनधिकारपणे बेकायदेशीररित्या विक्रीकरिता जवळ बाळगला असल्याचा मिळून आला आहे. त्याच्याकडे केलेल्या चौकशीत सदर आरोपी हा पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातर्फे नोव्हेंबर 2024च्या आदेशानुसार 2 वर्षाकरिता संपूर्ण पुणे जिल्ह्यातून तडीपाराचा आदेश असताना कोणतीही परवानगी न घेता सदर आदेशाचे उल्लंघन करून धुळे येथून गांजा विक्रीकरिता घेऊन आल्याने पोलीस हवालदार गुन्हे शाखा युनिट 5 प्रशांत पवार यांच्या फिर्यादीनुसार तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक सचिन चव्हाण पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.